महाराजांच्या मावळ्याची आपल्या आराध्याला मानवंदना. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक युग पुरुष आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवात त्यांच्या जन्मानं आणि बालपावलांनी पावन झालेल्या किल्ले शिवनेरी जुन्नर इथं सहभागी होण्याचं सौभाग्य प्राप्त झालं. याप्रसंगी सर्व उपस्थित शिवप्रेमींसमवेत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केले. शिवनेरीच्या मातीत आल्यावर नेहमीच स्फूर्ती आणि नवे तेज मिळतं. स्वराज्याची स्थापना करून अखंड भारताचा आत्म अभिमान जागवण्याचं कार्य करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य सर्वार्थानं युगप्रवर्तक होते. आपल्या उदात्त कार्याचा ठसा त्यांनी भारताच्या इतिहासावरच नाही, भारतीयांच्या मनात उमटवला. शिवछत्रपतींचा हा तेजोमय वारसा जपत आम्ही महाराष्ट्राची सेवा करत राहू. त्यांचा आदर्श घेऊन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आम्ही रयतेची सेवा करत आहोत. आम्ही उद्याचा महाराष्ट्र आणि भारत घडवत आहोत.
याच्यामधल्या अडचणी आपण दूर करतो आहोत. मला सांगताना आनंद वाटतो, आता आपण एक टास्क फोर्स तयार केलाय आणि शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरची सगळी अतिक्रमण काढून टाकण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. काही झालं तरी अतिक्रमण त्या ठिकाणी राहणार नाही. यासोबत ज्याचा उल्लेख माननीय शिंदे साहेबांनी केला, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी युनेस्कोची एक कॉम्पिटिशन होते, त्या कॉम्पिटिशनच्या माध्यमातनं ते जगातले वारसा स्थळं हे त्या ठिकाणी नेमतात, ज्याला जागतिक वारसा म्हटलं जातं. अशा कॉम्पिटिशनमध्ये भारताच्या वतीनं माननीय मोदीजींनी छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले हे त्या ठिकाणी नॉमिनेट केलेले आहेत. आणि आता आमचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारजींच्या नेतृत्वात पुढच्या आठवड्यामध्ये युनेस्कोच्या संपूर्ण टीम समोर जगातले वेगवेगळे देश प्रेझेंटेशन करणार आहेत. ते भारताचं प्रेझेंटेशन म्हणजे छत्रपती शिवरायांचे किल्ले हे कसे स्थापत्य शास्त्राचं उत्तम नमुना आहे, हे कसे जलसंवर्धनाचा उत्तम नमुना आहे, हे कसे पर्यावरण संवर्धनाचा उत्तम नमुना आहे, या संदर्भातलं सगळं प्रेझेंटेशन हे त्या ठिकाणी आशिषजींच्या नेतृत्वात पॅरिसमध्ये त्यांच्या महासभेपुढे त्या ठिकाणी सादर होणार आहे. आणि मला विश्वास आहे की छत्रपती शिवरायांचे हे किल्ले जागतिक वारसा बनतील आणि जगातले लोक हे किल्ले पाहण्याकरता या ठिकाणी येतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.